रोल सर, तर आज पक्षप्रवेश केलेला आहे.
ओके रोल.
असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. दोन दिवसापासून चर्चा होती, आज अधिकृतपणे शिवबंधन बांधलेलं आहे. काय प्रतिक्रिया?
आज शिवबंधन बांधून शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना मातोश्री वरून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या, विशेषतः उत्तर महाराष्ट्रातल्या या सगळ्यांशी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून संवाद साधताना मला स्पष्ट करायचं आहे की माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता अभियांत्रिकीचं शिक्षण घेतल्यानंतर सामाजिक सेवेमध्ये काम करत असताना जेव्हा लक्षामध्ये आलं की सामाजिक सेवा करताना मर्यादा आहे म्हणून पॉलिसी मेकर म्हणून काम केलं पाहिजे आणि म्हणून प्रामाणिकपणे आपल्याला त्या ठिकाणी केंद्राच्या, राज्यातल्या सरकारचा आणि जनतेतला दुवा म्हणून काम करता येईल का, तर त्या ठिकाणी मी आमदार म्हणून तयारी केली आणि भारतीय जनता पार्टीने आवाका बघता त्या ठिकाणी मला उमेदवारी दिली आणि चौदामध्ये मी आमदार झालो. आमदार झाल्याच्या नंतर अंतःकरणापासून राजकारणामध्ये बोलतात सगळे, पण कृती करणाऱ्यातला एक अनुयायी कार्यकर्ता म्हणून मी प्रामाणिकपणे आमदार या नात्यानं देशातल्या सगळ्यात जास्त प्रमाणावर योजना राबवणारा मतदारसंघ म्हणून काम केलं. नवे नवे तर शासन आपल्या दारी जो महाराष्ट्र राज्याचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे त्याची देखील मुहूर्तमेढ म्हणता येईल ती चाळीसगावमध्ये तीन कार्यक्रम घेऊन अत्यंत यशस्वीरित्या सर्वसामान्यांना कुठलाही चेरमेने करता न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे विकास देखील केला पाहिजे ही भावना आजकाल कुठेतरी लोप पावत चालली. राजकारण म्हणजे याला गाडा याला पाडा, त्या पलीकडे जाऊन कुठेतरी सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण करता येईल भाषणात बोललं जातं, पण कृती दूर जाते का हे चित्र एका बाजूला तयार होत आहे. आणि दुसऱ्या बाजूला मला आनंद वाटतो हे काम करत असताना मग ग्रामीण भागामधल्या एका बाजूला गो संवर्धन केलं पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला आम्ही त्याला पर्याय दिला आणि कॅटल शेडच्या माध्यमातून मनरेगातून क्रांती केली. असं काम करत असताना मला आनंद वाटतो की सिंचनाचे असतील, ग्रामीण भागातले असतील, तरुणाईचे असतील प्रश्न घेत वाचा फोडत काम केलं आणि मला पक्षाने लोकसभेची उमेदवारी दिली. खरं तर मी त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने पक्षाकडे उमेदवारी मागितली नव्हती. आत्याच्या ज्या उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या की त्यांच्या संदर्भात यांना देऊ नका वगैरे असा कुठलाही माझा मागणी वजा, आक्षेप वजा, कुठलीही त्या ठिकाणी पक्षाकडे विनंती नव्हती, कुठला आरोप नव्हता. एक कार्यकर्ता या नात्याने मी काम करत होतो. मला अचानक आदल्या दिवशी सांगितलं की तुला लोकसभा लढायची आणि मी कार्यकर्ता या नात्याने पक्षाचा आदेश मी पाळला. मी विनंती केली की मी काय चुकतोय आमदार या नात्यानं, लोकप्रतिनिधी या नात्यानं, कार्यकर्ता या नात्यानं.
तर सांगितलं नाही लढावं लागेल, मी लढलो, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आदेश पाळला आणि लोकसभेमध्ये आपण बघितलं भाजपा, सेना आणि या सगळ्याच्या माध्यमातून ग्रामीण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चार लाख अकरा हजारपेक्षा जास्त मताचा लीड घेत, सात लाख मतं घेत लोकसभेमध्ये त्या ठिकाणी खासदार या नात्यानं मला संधी आणि जबाबदारी दिली. खासदार म्हणून काम करत असताना मला प्रामाणिकपणे आपल्या माध्यमातून सांगायला आनंद होतो, कारण की सगळे बोलताना फक्त भूमिका काय, निवडणूक काय, उमेदवारी काय, पण खासदार या नात्यानं देशातल्या दोनशे ब्याण्णवच्या आसपास निवडून आलेल्या प्रथम, ज्याला आपण म्हणू टर्म, फर्स्ट टर्म, या खासदारांमध्ये पहिल्या सात मध्ये येण्याचं काम कायदेमंडळाचा सदस्य या नात्यानं, being as a law maker त्या ठिकाणी मी केला. आणि एक we are the bridge in between the people and the government, सरकार आणि जनतेतला दुवा या नात्यानं प्रामाणिकपणे काम केलं. आणि काम करत असताना संसदेमध्ये काम केलं आणि राजकारणाच्या पलीकडे काही समाजाची नाळ जुळली पाहिजे, प्रश्न समजून घेतले पाहिजे, राज्यकर्ता संवेदनशील असला पाहिजे, युवक हा त्या ठिकाणी कुठेतरी तळागाळाची त्याची नाळ असली पाहिजे. आणि म्हणून गिरणा परिक्रमासारखा आहे, गिरणा नदी खानदेशातली जी आहे ती साडेचारशे किलोमीटरची परिक्रमा करत प्रामाणिकपणे ग्रामीण भागातला तरुण, माता, या सगळ्या नदी, सिंचन, युवक, हे रोजगार, हे प्रश्न समजून घेत साडेचारशे किलोमीटर पंचेचाळीस डिग्रीमध्ये जाऊन त्या ठिकाणी गावोगावी जशी आई उपवास करते त्या भावनेने गिरणा ही माता आहे अशी परिक्रमा करत काम केलं आणि याच्यातून संघटन मजबूत करत पक्षाला देखील ताकद देण्याचं कार्यकर्त्यांना नात्यानं काम केलं.
सर, आपण प्रामाणिकपणे काम केलं, मात्र आपल्या आपली तिकीट नाकारली होती भाजपनी.
पण हे या या माझी एक मिनिटात मी कंक्लूड
त्यानंतर आपण अशी चर्चा होती की अपक्ष देखील उभे राहणार आहेत आणि किंवा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश कराल, मात्र आता प्रवेश केला आपण.
नाही मी कंक्लूड करतो. आपण जे सांगितलं साहेब, मी कुठल्याही पद्धतीने खासदार म्हणून काम करत असल्यानंतर उमेदवारी ज्यावेळेस माझी नाकारली गेली त्या ठिकाणी मी दुसऱ्या दिवशी प्रामाणिक कार्यकर्त्यांना तरी भूमिका घेतली की आपण कार्यकर्ता म्हणून काम करू. परंतु जाणीवपूर्वक काही त्या ठिकाणी धारीतले शुक्राचार्य म्हणता येईल किंवा ज्यांना त्या ठिकाणी विकासाऐवजी विनाशाकडे कुठेतरी चेंजच्या ऐवजी रिव्हेंजचं राजकारण करणाऱ्या प्रवृत्तीने मला जाणीवपूर्वक डावलण्याचं त्या ठिकाणी काम केलं. मी समजून घेतलं की नको मान, नको सन्मान, नको पद, पण किमान स्वाभिमान तरी त्या ठिकाणी सांभाळला गेला पाहिजे. आणि मग बोलवणे नाही, निरोप देणे नाही आणि अजून दुसऱ्या बाजूने मिस मेसेजिंग करणे, बदनामी करणे, आणि या सगळ्या माध्यमातून आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवलं जर आपण एका बाजूला म्हणतो सज्जन शक्ती सक्रिय झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी आपणच जर त्या ठिकाणी शांत बसलो तर हे योग्य होणार नाही. आणि मग ही स्वाभिमानाची लढाई लढायची असेल तर स्वाभिमानी विचार बाळगणाऱ्या शिवसेनेसोबत गेलं पाहिजे, हा विचार कार्यकर्त्यांचा आग्रह, पदाधिकाऱ्यांचा आग्रह म्हणून आम्ही घेतला. आणि म्हणून बरेच त्या ठिकाणी बंड मगाशी साहेबांनी उल्लेख केला तसा की स्वतःच्या उमेदवारीसाठी करतात, पदासाठी करतात, मात्र आम्ही ठरवलं, साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केली की तुम्ही किंवा पत्नी लढू शकता का निवडणूक, पण आम्ही ठरवलं की स्वतःच्या बरोबरीने काही युवक सहकारी राजकारणात येऊ शकतो का, त्याच्या मागे त्याच्यासोबत आपण कार्य करू शकतो का. आणि मग आमच्या खानदेशातला एक उमदा युवा की जो दोनदा लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काम करतो, युवकांची मोठी फळी उभारतो, त्याचं सामाजिक आणि त्या ठिकाणी राजकीय त्याचं एक धडाडीचं काम आहे. मग असा तरुण जर त्या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार होऊ शकतो का? आणि त्या ठिकाणी साहेबांनी आज उमेदवारी घोषित केली करण पवार यांच्या माध्यमातून युवा शक्तीला पुढे आणता येईल का, त्या माध्यमातून आम्ही काम करतोय. आज आपल्याला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की या राजकीय बंडाच्या या भूमिकेच्या माध्यमातून प्रामाणिकपणे काम कसं करता येईल, धनुष्य जो आज या ठिकाणी साहेबांनी दिला आमच्यामध्ये की मशाल घेऊन क्रांती त्या ठिकाणी कशी करता येईल, ती धगधगती मशाल, तो विचार नेण्याचं काम आम्ही करणार आहोत.
झारीतले शुक्राचार्याचा तुम्ही उल्लेख केलाय. झारीतले शुक्राचार्य गिरीश महाजन, मंगेश चव्हाण आहेत का? तुम्ही नाव घेताय.
आज मला असं वाटतं शुभ दिन आहे आणि चांगल्या कार्याची संकल्प घेऊन आज शिवधनुष्य त्या ठिकाणी जो साहेबांनी केले, साहेबांनी जो आज आम्हाला शिवबंधन त्या ठिकाणी बांधला आहे, या शिवबंधनच्या माध्यमातून मला असं वाटतं की आपल्याला पुढे जायचं आहे. त्यामुळे या झारीतल्या शुक्राचार्यांचा त्या ठिकाणी नामोल्लेख करत विनाकारण कटू आणि गढूळ राजकारणाचा भाग मला व्हायचं नाही, त्या माळ्याचा मणी मला व्हायचं नाही की ज्यांनी उत्तर महाराष्ट्रामध्ये राजकारण गढूळ करून ठेवलंय. त्यामुळे आज या भूमिकेतून आम्ही सगळे कार्यकर्ते, आमचे त्या ठिकाणी संपर्क प्रमुख संजयजी सावंत, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आम्ही इथून आपल्या मशालीच्या माध्यमातून विचार कसा पुढे नेता येईल ते काम आम्ही करणार आहोत.
आज तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे.
सारख्या नऊ तरुणाला त्यांनी उमेदवारी दिली. सर्व मतदारसंघाची राजकीय परिस्थिती समजून उन्मेषदादांच्या शिफारसीनुसार साऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या, राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते नेते, काँग्रेसचे कार्यकर्ते नेते यांच्या शिफारसीनुसार सर्वांना विश्वासात घेऊन आज माझी उमेदवारी या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब यांनी जाहीर केलेली आहे. येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये आव्हान काही छोटं नाही, परंतु कार्यकर्त्यांचे बळ शिवसेनेच्या अनेक मंडळींची आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून चर्चा करतोय. या मतदारसंघात आम्ही बघतोय अनेक गेल्या वर्षापासून खऱ्या अर्थाने भाजपला जोड जी मिळत होती ती शिवसेनेची होती आणि शिवसेनेच्या मतांवर भाजप खऱ्या अर्थाने एवढे मताधिक्य त्या ठिकाणी मिळवतं. आणि जरी नेते मंडळी बाहेर गेलेली असेल तरी मोठ्या प्रमाणावर आम्ही शिवसैनिकांशी चर्चा केल्यानंतर, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातल्या लोकांची चर्चा केल्यानंतर आणि काँग्रेसच्या लोकांची चर्चा केल्याच्या नंतर आमच्या लक्षात असं येत आहे की या ठिकाणी नक्कीच यावेळेस इतिहास घडणार आहे आणि या ठिकाणी मशाल ही त्या ठिकाणी भगवा झेंडा गाडणार आहे.
समोरचं आव्हान किती मोठं असेल?
समोरचं आव्हान तसं मोठं आहे. आज सत्ता आहे, पैसा आहे, दबाव तंत्र आहेत.
वेगवेगळी कृत्य आहेत, नैसर्गिक स्पोर्ट्स स्पोर्टली जसं आपण राजकारण केलं पाहिजे तशी त्यांची कृती नाही, त्यांच्याकडे वेगवेगळ्या कृत्या आहेत. तरी आम्ही संजय राऊत साहेबांना डोळ्यासमोर आदर्श ठेवून कुठल्याही दबावाला, कुठल्याही किती मोठं आमच्यासमोर काही आव्हान जरी उभं केलं तरी आम्ही त्याला सामोरे जाऊ आणि ही निवडणूक त्या ठिकाणी लढून जिंकूनच दाखवू.
उन्मेष पाटील असतील, लता पाटील असतील, हे देखील इच्छुक होते या मतदारसंघासाठी आणि अशातच तुमच्या गळ्यात ही उमेदवारीची माळ पडली आहे. कशा प्रकारे तुम्हाला हे या सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं आहे, कशा प्रकारे हे काम?
आज ललिताताई असतील, त्यांनी खरोखर या ठिकाणी धाडस दाखवलं होतं, त्यांनी निवडणूक लढण्याची त्या ठिकाणी तयारी दाखवली. परंतु ज्यावेळेस आम्ही सारे एकत्र बसलो त्यावेळेस ललिताताईंनी देखील सांगितलं की करण तू पुढे जात असशील तर मला त्यामध्ये माझा आशीर्वाद आणि माझी साथ तुला राहील, आणि त्यांनी देखील त्याला सहमती दिली. त्यांच्याशी शेवटचं मत उद्धव साहेबांनी, संजय सावंत साहेबांनी घेतल्यावरच माझी उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर केली आहे. राहिला उन्मेष दादांचा विषय, त्यांनी आपल्याला येताना देखील सांगितलं, बातम्यांच्या माध्यमातून चुकीचं लागलं की उन्मेष दादांचा प्रवेश म्हणजे हे काही उमेदवारी आहे का, परंतु आपण साऱ्यांनी बघितलं, आपल्याला राजकारणाच्या पलीकडे एक उदाहरण आज या ठिकाणी बघायला मिळेल. एक मैत्री निभवणारा त्या ठिकाणी आपल्याला मित्र, ज्यांनी स्वतःला खासदारकी मिळणं सहज शक्य होतं, परंतु एक मित्रासाठी त्यांनी निर्णय घेतला, स्वतःला कुठलाही त्या ठिकाणी खाली उबाठाची जागा नाही, त्यांची उद्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसोबत काम करण्याची तयारी दाखवली आणि एका मित्राला पाठिंबा देण्यासाठी स्वतःची खासदारकी स्वतःचं आज सांगू शकत नाही करिअर देखील त्या ठिकाणी बहाल केलंय. आज स्वार्थाच्या राजकारणात, अतिशय गद्दारीच्या राजकारणात, पाठीत खंजीर खुपसण्याच्या राजकारणात आम्ही दोघं मित्र एक वेगळं उदाहरण सेट करत आहोत. हे राजकारणापेक्षा पलीकडे जाऊन मला या ठिकाणी सांगायला गर्व आणि आनंद त्या ठिकाणी.
बी जे पी से पृथ्वीराज ओबीसी में शामिल हुए हैं और जलगांव से आपको उम्मीदवार बनाया गया है, क्या कहेंगे?
मैंने जलगांव से अभी चु, चुनाव लड़ने का सारी शिवसेना, ठाकरे गट, सारे एन सी पी के नेता, उनके कार्यकर्ता, कांग्रेस, इन सब से चर्चा करके आदरणीय सावंत साहब जी, राउत साहब जी, इनसे चर्चा करके सारे कार्यकर्ताओं को विश्वास में लेके उनके भी सारे उम्मीदवार जो तैयार थे, जैसे हमारे ललिता ताई थी, हमारे कुलभूषण जी थे, उनकी सारी मीटिंग लेके, उनका सारों का पाठिंबा लेके हमने यहाँ पे निवडणूक जलगांव लोकसभा दो हज़ार चौबीस को मशाल ये निशानी पे आगे जाने का तय किया है और चुन के लाने के संकल्प से हम लोग आगे जाने वाले हैं। कई बीजेपी के हमारे मित्र अंदर से जो बीजेपी में भी आज उनको तकलीफ है, बाहर आने में डर रहे हैं, लेकिन अंदर जो उनकी घुटन हो रही है उनको भी उनका भी साथ हमें मिलेगा और ये सीट हम सौ टक्का चुन के आए।
आपके बराबर में उन्मेष पाटिल खड़े हैं. एक जब उन्होंने जीत दर्ज की थी तो रिकॉर्ड जीत दर्ज की थी, उसके बाद आज वो पार्टी का दामन छोड़कर शिवसेना यूबीटी में शामिल हुए हैं और ये अनएक्सपेक्टेड था कि आपको उम्मीदवार बनाया जाए. आ, उसको लेकर आप क्या कहेंगे?
हाँ, ये अनएक्सपेक्टेड चीज़ ही है. सबको लग रहा था कि उनमें ज़्यादा प्रवेश कर रहे हैं. कोई भी नेता जब प्रवेश करता है तो टिकट के लिए प्रवेश करता है, लेकिन उन्होंने उनकी भूमिका क्लियर की है. मैं पदों के लिए राजकारण करता नहीं हूँ, मैं राजकारण के लिए राजकारण में आया हूँ. उसी का एक भाग बोल के आज उन्होंने एक दोस्ती निभाने के लिए एक दिशा देने का महाराष्ट्र में राजकारनियों को काम दिया है. नहीं तो राजकारणी एक दूसरे के पीठ में खंजीर खुपस रहे, ये एक दूसरे के पीठ में खंजीर डाल रहे, गद्दारी कर रही, यही आज देखने को मिल रहा है. यहाँ पे हम लोगों ने एक नया आदर्श खड़ा करने का सोचा.
स्मिता स्मिता वाघ को आपके खिलाफ उतारा गया है. जलगांव की लड़ाई जो है वो काफी दिलचस्प होने वाली है. और ये मैं आपसे जानना चाहूंगा लास्ट में कि पार्टी छोड़ने का कारण क्या था, क्या कुछ नाराज?
पार्टी छोड़ने का कारण यही है, उन्होंने बताया कि पार्टी छोड़ने का कारण टिकट ना देते हुए भी हम लोग नाराज नहीं थे. टिकट मिलता रहेगा, आता रहेगा, जाता रहेगा, पार्टी में काम होता रहेगा. कई नेता हमारे साथ आशीर्वाद में है, लेकिन कई नेता उनको वहाँ पे हमारे से प्रॉब्लम है.
स्मिता वाघ कितनी बड़ी चुनौती है?
वहाँ पे उनको अगर टिकट ना दे के भी अगर सम्मानित नहीं किया जाता होगा, जो नेता दूसरे दिन किसी नेता का फोन नहीं तो भी अगर डिक्लेयर करता है कि मैं कल से पार्टी के काम में आ जाऊंगा, फोटो नहीं डालना, मीटिंग में नहीं बोलना, ऊपर से बात ये न्यूज लगा के लेना कि मुझे इनको ये मीटिंग में आए नहीं, ये गलत बात हो रही थी. इतना बेइज्जती से वहां रहना, उतने कोई हम लोग इतने कमजोर लोग नहीं है.
अंतिम सवाल, स्मिता वाघ कितनी बड़ी चुनौती है, बीजेपी ने उनको मैदान में उतारा?
स्मिता ताई खुद ही बोल रहे हैं कि मैं उम्मीदवार सिर्फ हूँ, मेरी चुनौती के लिए दूसरे लोग वहाँ पे खड़े हैं. अभी उनसे ही पूछिए कि वो चुनौती में है कि कोई और चुनौती में है. मुझे आज भी यकीन है कि उनका टिकट रहेगा कि नहीं रहेगा, पहले उनसे पूछ लीजिए, फिर हम आपसे बात करेंगे.
चला.